हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळ झाली, छान मस्त रुटीन सुरू केलेलं आहे आणि आजपासून थोडंसं वेगळं वेगळं रुटीन काहीतरी तुमच्याशी शेअर करण्याचा विचार केला. तर चला तेच करते आता आणि ब्लॉग कंटिन्यू करा तुम्हीसुद्धा. आजच्या दिवसाची सुरुवात ना छान अशा थंडगार वातावरणाने झाली, कारण काल रात्रीनं पाऊस आलेला होता. इथे बरोबर 5:30 वाजून 10 मिनटं झालेले आहे, म्हणजे 5:45च्या दरम्यानचा हा टायमिंग आहे. म्हणजेच आता सुट्ट्या आहे, त्याच्यामुळे 5 ते 10 मिनटं मला उठायला उशीर होत आहे. म्हणजेच की रोज मी 6ला उठत आहे, स्मितूला सुट्ट्या लागल्या तेव्हापासून. पण आज 8 दिवसानंतर मी माझं रुटीन सेट केलं, कारण आता परत 2-3 दिवसांनी त्याची जी दुसरी जी शाळा आहे, तो आता फर्स्टला होता, सेकंडला जाईल, तर त्याची दुसरीची जी स्कूल आहे ती परत 7 तारखेपासून सुरू होणार आहे. म्हणून म्हटलं आपलं 2-3 दिवसाच्या आधी रुटीन सेट केलेलं बरं, नाही तर कसं एका दमाने कुठली गोष्ट करायला गेलं की ते थोडंसं जड जाते. बस झालं म्हटलं 8 दिवसाचा आराम, कारण मग तो आपल्याला जड जायला नको. आणि आज ना खरंच खूप छान वातावरण होतं, थंडगार होतं आणि पावसाळ्यासारखं फील होत होतं. उन्हाळ्यामध्ये जर एखादी वेळा क्वचित असा पाऊस वगैरे आला तर छान वाटते, रोज रोज तेवढं नाही, कारण ज्या ऋतूची मजा त्याच ऋतूमध्ये चांगली वाटते. चला तर आलेली आहे मी मॉर्निंग वॉकवरून. आज कसं थोडंसं जायला उशीर झाला, कारण रिदू ना मधातच उठलेला होता, त्याचंही बघावं लागते. तर तो उठला, त्याच्यासाठी ना थोडंसं थांबली होती मी 5 मिनटं त्याला थोडंसं झोपवत, आणि हे सुद्धा थांबलेले होते म्हणून 5 मिनटं लेट झाला. आता आली, थोडीशी 5 मिनटं बाहेरच बसली चेअर, म्हणजे कसं स्कूल नव्हती म्हणून आल्याबरोबर काही कामाला लागली नाही, बाहेर बसली आणि थोडंसं मोबाईल स्क्रॉल केला, काही अपडेट वगैरे ते चेक केलं आणि लगेच लागते आता कामाला. पावसाचे तर आगमन झाले, पण काल आमच्या नळाचे आगमन झालेले नव्हते. म्हणजेच की आला थोडंसं 5 मिनटं राहिला आणि लगेच चालला गेला. पण जे साठवलेलं पाणी असते मग त्याच्यामध्येच वापर करावी लागते, कारण क्वार्टर म्हटलं ना की खरंच पाण्याचा खूप अडथळा निर्माण होतो. आणि तसंही आता डबल कनेक्शन आहे, तर उद्या जर नळा आले, म्हणजे आज मी व्हॉइस ओव्हर देत आहे त्या दिवशी, तर आज नळा आले की मग लगेचच मी जास्त फुल करून ठेवणार, कारण आता मला माहिती झालं की उन्हाळा आहे आणि कितीही पाऊस आला काही आला तरी नळाची थोडीशी पंचायत होते. आमच्याकडे टंचाई जास्तच आहे, जरी नळाला चांगलं पाणी येत असेल ना, पण एखादी दिवशी जर नळ नाही आले तर ते जास्त आपल्याला सहन करावं लागते पाण्याचा त्रास, कारण आता कूलर वगैरे झाडांना पाणी ह्या त्या गोष्टी असतेच असते आणि 2 टाईम आपण अंगणामध्ये सुद्धा पाणी टाकतो. तर असो, त्याच्यामुळे ना मी काय केलं, रात्रीचे भांडे आज सकाळी घासले, कारण टंकीमध्ये पाणी प्यायसाठी ठेवणं गरजेचं होतं. म्हणून मग सकाळी बकेटमध्ये पाणी आणलं आणि तिथेच बेसिनमध्ये ते धुवून घेतले. नंतर आता लागलेले आहे मी झाडझुडीच्या कामाला, कारण मुलं उठायच्या आधी पटापट माझं झाडून झालं तर खूप चांगलं. मला तरी असं वाटतं की एक फ्रेश मूड राहते आणि जर ते उठले आणि झाडायचं म्हटलं की मग त्यांना इथून उठारे तिथे बसारे असं प्रत्येकीच्या बाबतीत होत असेल, तसंच माझ्याही बाबतीत होते. कारण त्यांचं ते लोळण घेणं, बसणं, उठणं हे वेगळीच राहते आणि छोटे आहे मुलं आणि हे दिवस त्यांचे परत येणार नाही, म्हणून सतत सतत तेच गोष्ट इरिटेट करून घेण्यापेक्षा ना ते म्हणजे आपण त्या गोष्टीवर मात करणं कधीही चांगलं बेस्ट आहे. म्हणून मी ठरवते की ते उठायच्या आधी आपलं झाडझूड करून झालं पाहिजे. नंतरचं जे काही आहे दिवसभराची झाडझूड हे तर 2-3 वेळा होतेच, पण ते कशी अशी वरवर जिथे कचरा आहे तिथे पटकन उचलून घ्यायचं, टाकून द्यायचं. पण असं डीप झाडायचं म्हटलं इकडून तिकडून सोफ्याच्या खालून, बेडच्या खालून, तर थोडंसं ना व्यवस्थित निवांतपणा पाहिजे, म्हणजेच की एकदम रिकामं असं घर पाहिजे, आपण झाडू आणि ते घर असं असं तरी आहे माझं. तरी ते आता सगळं मी पटापट झाडून घेतलं, सगळं एकसोबतच मी हे करून घेते, झटकून वगैरे घेते. पूर्वी काय व्हायचं, कपाट, TV झालं, ह्या सगळ्या गोष्टी पुसायला मला वेळ मिळायचा, पण आता 2-2 जणांचं करता करताना खूप उशीर होतो, म्हणून काही गोष्टी मी स्किप करते आणि ज्या गरजेच्या आहेत त्याच गोष्टी मी करत असते. तर आता हे माझ्या मागून येतात, हे ग्राउंडला रनिंग वगैरे करते, पण आपल्याला तेवढं काही शक्य नाही, कारण मुलं घरी झोपलेले असते, त्याच्यामुळे मी अर्ध्यातून वापस येते, म्हणजे जिथपर्यंत जाणं होते तिथपर्यंत जाते, अर्ध्यातून वापस येते आणि मग एवढे कामं माझे होऊन जातात हे येतपर्यंत. जसं आता तुम्ही बघितलं की माझं झाडून वगैरे सगळं झालं, क्लिनिंग करायला लागलेली होती मी ओट्याची वगैरे, तेव्हा हे आलेले होते. त्यानंतर आंघोळ करून मी परत आली आपल्या किचनमध्ये आणि आता 2-3 दिवस झाले उन्हाळ्याची बघा लवकर भूक लागते, त्याच्यामुळे ना आता नाश्ता मी बनवत आहे. एखादी रात्रीचं भात पोळ्या वगैरे राहिला तर त्याचा चुरमा वगैरे करते, भात वगैरे राहिला फ्राय करते, पण नसेलच काही रात्रीचं शिल्लक त्यावेळेस ना असा छान फ्रेश ताजा नाश्ता बनवून घेते, कारण रोज रोज ते समोसे हे ते आणणं काही आपल्याला परवडत नाही आणि हेल्दी पण नाही आहे. खास करून मुलं आपले छोटे आहेत तर ते सारखं सारखं बाहेरचं खाणं पण चांगलं नाही आणि मग अस्तावून पस्तावून बाहेरून आणून खाण्यापेक्षा मीच ठरवलं की आता पटकन थोडंसं आपलं 10-15 मिनटं जास्तीचे काढायचे, होईल थोडंसं भांड्यांचा व्याप, पण पटकन असा नाश्ता बनवायचा, कारण उन्हाळा म्हटलं ना की लगेचच पोटामध्ये आग पेटायला लागते आणि खूप भूक लागते सकाळच्या वेळी. छान असे मस्त आलू कांदे वगैरे टाकून पोहे बनवले. कोणी कोणी याच्यामध्ये टमाटर वगैरे टाकते, पण मी टमाटर वगैरे याच्यात नाही टाकत, उपम्यामध्ये टाकते. तर पोहे वगैरे बनत आहे, आता झाकून ठेवले, ते छान गरम होतील तोपर्यंत पटकन इकडे पूजा करून घेत आहे, कारण मला पूजा करायला वेळ लागत नाही. 5 ते 10 मिनिटामध्ये माझी पूजा होते, 10ही मिनटं लागत नाही, 5 मिनिटामध्ये माझी पूजा होऊन जाते, कारण आपल्या घरी मोजकेच देव आहे आणि तुळशीची पूजा पण सोबतच मी करून घेतली.
त्यानंतर नाश्ता वगैरे सगळ्यांनी करून घेतला आणि स्मितून सायकल अशी मधातच आणून ठेवतो, तर त्याची सायकलसुद्धा तिकडे मी साईडला करून घेतलेली आहे. आणि रांगोळी काढायची बाकी होती, त्याच्यामुळे आत्ता रांगोळी काढत आहे मी. तुळशीला अगरबत्ती वगैरे लावल्यावर असं मागे पुढे रुटीन होते बघा. छोटे मुलं असले की ते सारखं आपल्याला नाही जमत की हे गोष्ट ह्याच वेळेत प्रॉपर झाली पाहिजे, त्याच्यासाठी मागे पुढे ह्या सगळ्या गोष्टी होते. आणि खूप दिवस झाले ढेमसं काही आणलेले नव्हते. खास करून ढेमसं जे आहे ना, तुमच्याकडे काय म्हणते या भाजीला मला माहिती नाही, पण आमच्याकडे ढेमसं म्हणतात, ढेमूस. तर खूप दिवसानंतर आणले आणि खास करून उन्हाळ्यामध्येच ते मिळतात. तर अर्धा किलोच्या जवळजवळ असेल ते, म्हणजे पूर्ण अर्धाच किलो असेल. तर पूर्ण मी कापून घेतले, कारण पहिली जेव्हा आपण भाजी बनवतो ना सीझनमधली कुठलीही गोष्ट, तेव्हा जास्त प्रमाणात बनवावी लागते, कारण सगळेजण आवडीने खाते. मग ते सारखी सारखी केलं की बोर होते. पण जेव्हा फर्स्ट टाईम सेकंड टाईम अशा वेळेस थोडीशी जास्त भाजी लागते. तरी आमच्या घरात भाजीची क्वांटिटी सगळ्यांना जास्त पाहिजे. इवन रिधूसुद्धा असेल ना, त्यालासुद्धा भाजी आम्ही चारतो, म्हणजे तिखट तो खातो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. असं साधं वरणच बनवलं पाहिजे असं वगैरे राहत नाही. पण मोकळ्या जेव्हा भाज्या असल्या की वरण भात भाजी पोळी कंपल्सरी. ते ना आता भाजी बनवायसाठी घेतलेली आहे. तर जिरं मोहरीची हलकीशी फोडणी टाकली, त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्याच्यानंतर कांदा आणि सोबतच सांबारसुद्धा टाकलेला आहे. कढीपत्ता असेल तर याच वेळेस तुम्ही टाकू शकता, कांद्याबरोबर खूप छान टेस्टला लागते. त्यानंतर आपले बेसिक मसाले, हळद, तिखट, धनिया पावडर, गरम मसाला तर टाकत नाही मी मोकळ्या भाज्यांना. आणि नंतर टमाटर, त्याच्यानंतर मीठ वगैरे टाकून छान त्याला झाकून पूर्णपणे चटणीसारखं ते गिलं गिलं होऊ दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये ढेमूस टाकलेले आहे. सोबतच यांना ना डाळ पाहिजे, कुठली असो ते, चण्याची, मुगाची किंवा मग तुरीची. तर आज तुरीची डाळ मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर जेव्हा ढेमूस वगैरे कापून घेतले त्याच वेळेस मी ते भिजत घातलेली होती. छान ते भिजून जाते 15-20 मिनटामध्ये आणि नंतर याच्यावरून टाकून दिली. मस्त असं बिना पाण्यानेच ती भाजी छान शिजते, कारण त्याला अंगचंच पाणी जास्त सुटते. ही किंवा मग दोडक्यांची वगैरे भाजी जी असते ना, त्याला स्वतःच अंगचं पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्येच ते भाजी शिजते ना, तर खूप तेल त्या भाजीला आपोआप उमटते चटणीसारखं. आणि इथे ना सगळ्यात पहिले मी वरण भाताचं कुकर लावलेलं होतं. त्यानंतर एका साईडला भाजी फोडणी दिली आणि लगेचच कणिक भिजवली की लगेच पोळ्या टाकते. बऱ्याच जणीनं कणिक जे आहे त्या आधी मळून ठेवते, पण माझ्या घरचे कणिक जे आहे ना ती काय होते, जास्त वेळ भिजवून ठेवली की ते पूर्ण लहरल्यासारखे होते आणि पोळ्या व्यवस्थित होत नाही, इकडे तिकडे थोडंसं नकाशा होते. त्याच्यामुळे मी इकडे भिजवली की तिकडे पोळ्या करायला घेते. पण स्कूल वगैरे असली तर मग तुम्हाला माहितीच आहे की ते डबल थोडीशी कोरडी कणिक मिक्स करून डबल त्याला छान करावं लागते आणि नंतर मग पोळ्या बनवावं लागते. तर असं होते त्या कणकीचं. त्याच्यामुळे मी आधीच भिजवत नाही, वेळेवर भिजवते. म्हणजे वरण भात मांडला, भाजी झाली की लगेच मग पोळ्यांची कणिक भिजवते आणि पोळ्या टाकायला घेते. तर इथे सगळा आता स्वयंपाक जो आहे तो झालेला होता आणि आज नाश्ता केल्यामुळे ना खूप भांडे निघाले, म्हणजे जेवढे एवढे अर्धेच निघते माझे.
स्वयंपाक झाला की याच्याहून अर्धे भांडे निघते, पण आज डबलचे. पण असो म्हटलं, कारण मुलं जोपर्यंत कामं होत नाही ना तोपर्यंत स्वतःच्या हाताने काही खात नाही. आणि कितीही नाही म्हटलं तरी आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हणून कामाला 12 वाजते. स्कूल असली की माझं ठरलेलं होतं 10:30 11 खूप झाले, पण आता 12 वाजतेच. त्याच्यामुळे ना मी ठरवलं की नाश्ता पहिले बनवायचा, काहीही बनवायचा हलका पतला, आणि मुलांना तो खाऊ पिऊ घालायचा, त्याच्यानंतरच मग स्वयंपाक करायचा. तर आज जास्त भांडे असल्यामुळे ना मी इथेच ते धुवून खाली ठेवून दिले आणि नंतर आता ओटा स्वच्छ करायला घेते. कधी कधी ओटा पूर्ण क्लीन करते, भांडे बेसिनमध्ये पूर्ण जमा राहते घासलेले, पण आज तसं नाही केलं. आज पूर्ण घासून ते टोपलं खाली घेतलं. ओटा जो रिकामा आहे त्याला मग आता गॅस वगैरे छान अशी डीपली घासून घेत आहे. जर तिथे टोपलं वगैरे असलं ना थोडंसं कंजेस्टेड होते, त्याच्यामुळे ना मी ते आता खाली ठेवते. नंतर ते पोछा लावायचाच होता म्हणून म्हटलं चला पाणी पडलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण आता सगळ्यात शेवटचं माझं काम बाकीच आहे. आणि इथे जर टोपलं असलं की हे टाईल्स वगैरे घासायला थोडंसं अवघड जाते, कारण ते किती नाही म्हटलं तरी भांड्यांवर उडते. म्हणून आता ते खाली घेते आणि नंतर मग छान असं पुसून घेते. काल नळं नाही आले त्याच्यामुळे ना खरंच पाण्याचा एवढा शॉर्टेज होत आहे की थोड्याशा पाण्यामध्ये मी आता सगळं करून घेत आहे. म्हणूनच ना आता जेव्हा गॅस घासली त्याच्यानंतर पाणी न टाकता पहिले त्याला पुसून घेतलं आणि नंतर मग थोडंसं पाणी टाकलं, कारण ते साबणीचं जे आहे ना ते लिक्विडचं ते पूर्ण असं पांढरं पांढरं उमटल्यासारखं होते आणि उन्हाळा म्हटलं की लवकर ते शोषून घेते आणि मग तो पांढरेपणा चांगला दिसत नाही, म्हणून थोडं पाणी घातलं आणि नंतर आता छान असं पुसून घेत आहे. हे ना आपले 2K subscriber complete झाले, ही गोष्ट मी तुमच्याशी शेअर करायची विसरली. जर कोणी खरोखर त्या DPवर वगैरे लक्ष देत असेल आपल्या चॅनलच्या तर त्यांना माहीतच असेल, पण कुणीच असं मला स्वतःहून म्हटलं नाही की ताई 2K subscriber complete झाले, तर म्हटलं चला आपण स्वतःहून सांगावं. तर आपले 2K subscriber 4-5 दिवस झाले कंप्लीट झालेले आहे. आणि ना जेव्हा आपली टॉपलोडची मशीन असते तेव्हा त्याचा फायदा हा असतो की जर एखाद्या वेळेस नळाला पाणी नसेल, टंकीमध्ये पाणी नसेल तर आपण बाहेरचं जे पाणी आहे ते बकेटनं ओतू शकतो. त्याच्यामुळेच मी आता पटकन त्याला पाणी टाकून घेतलं, पोछा लावला आणि त्यानंतर जेवण करायला घेतलं. मुलांनासुद्धा जेवण चारलं आणि हा जो छोटासा व्लॉग आहे तो मी इथे संपवला. कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.